धनंजय मुंडेंना मंत्रिपद सोडावं लागलं, पण शासकीय बंगला मुंडेंना काही सुटत नाहीये आणि त्यामुळे Chhagan Bhujbal वेटिंगवर आहेत. मंत्रिपद सोडल्यानंतर 15 दिवसांच्या आत सरकारी बंगला सोडणं बंधनकारक असतं. मात्र या नियमाला माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी फाटा दिलाय. धनंजय मुंडे यांनी 4 मार्चला मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे त्यांनी पुढील 15 दिवसात मलबार हिल येथील सातपुडा हा शासकीय बंगला सोडणं अपेक्षित होतं. मात्र मंत्रिपद सोडून 6 महिने झाले तरी मुंडेंनी बंगला सोडला नाहीये. राजीनाम्यानंतर बंगला सोडला नाही तर त्यावर दंड लावला जातो. सरकारी बंगला खाली न केल्यास बंगल्याच्या प्रतिचौरस फुटानुसार दंड आकारला जातो. प्रतिचौरस फूट 200 रुपये दंड आहे. धनंजय मुंडे राहत असलेल्या सातपुडा या बंगल्याचे क्षेत्रफळ तब्बल 4667 चौरस फूट आहे. त्यामुळे प्रति चौरस फूट 200 रुपये प्रमाणे दर महिन्याला त्यांना 9,33,000 रुपये दंड आकारला जातोय. धनंजय मुंडे यांनी बंगला सोडला नसल्याने त्यांच्या दंडाची रक्कम तब्बल 42 लाखांवर गेली आहे. विशेष म्हणजे दंडाची रक्कम 42 लाखावर जाऊनही त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावण्यात आली नाही किंवा बंगला खाली करण्यास सांगितलं नाहीये. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद रिक्त होताच मे महिन्यात Chhagan Bhujbal यांना अन्न आणि औषध प्रशासन विभागाचं मंत्रिपद मिळालं. त्यांना मुंडे यांच्याकडे असलेला सरकारी बंगला देखील मिळणार होता. मात्र मुंडेंनी बंगला सोडला नसल्याने भुजबळ अजूनही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. तर बंगला रिकामा करण्यासाठी मुंडेंना नोटीस देखील धाडण्यात आलेली नाही.
आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं, जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढणार? आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
धनंजय मुंडे यांच्या मुलीचे शिक्षण सुरू आहे, त्यामुळे त्यांना लगेच बंगला सोडणं शक्य नसल्याची माहिती आहे. त्यामुळे बंगला सोडण्यासाठी मुदतवाढ मिळावी यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. याआधी अनेक माजी मंत्र्यांना देखील अशी मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळे मुंडे यांना देखील तशी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय, भुजबळांसाठी मुंडे बंगला सोडतील का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.